हॅलो एव्हरीवन, Zen Classesच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, जिथे शिकणं होतं मजेशीर. तर आज आपल्यासोबत आहे मानसी कदम अडकमोल मॅम, ज्या मेटकॉन इंटरनॅशनल स्कूल जी आहे पुण्याची, तिथे कम्युनिकेशन टीचर आहेत आणि ते अतुल कोचिंग क्लासेस जे आहेत पुण्याला, तर तिथे इंग्लिश टीचर सुद्धा आहेत. तर आजचा आपला टॉपिक आहे स्कूलमध्ये ज्या एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात स्टुडंटच्या, तर आज आपण त्यांच्यासोबत या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. तर चला आपण त्यांच्यासोबत आज ही टॉपिकवर चर्चा करूया.
Hello everyone. So extracurricular activities are equally important. जसं आपण शिक्षणाला जेवढं महत्त्व देतो, we cannot replace particular subject like science is important for all the students. जसं मॅथ्स इम्पॉर्टंट असतं, तसंच nowadays it has become important that teachers and parents are giving equal importance for extracurricular activities. For example, sports, arts, because त्याचे बरेच काही फायदे आहेत, त्याचे बरेच काही इम्पॉर्टन्स आहेत आणि including it teaches students different skills. मुलांमध्ये इम्प्रूव्हमेंट, ओव्हरऑल इम्प्रूव्हमेंट जी होते. आजकाल आपण बघतो की जे मुलं ऍक्च्युली स्पोर्ट्समध्ये चांगले असतात ते त्यांच्या स्कूल करिक्युलममध्ये पण तसेच इम्प्रूव्ह करतायत. And nowadays parents are also inculcating the importance, and that's why it is important for everyone to give equal importance to extracurricular activities too.
Okay, तर माझं एक क्वेश्चन होतं तुम्हाला की आपला जो सिलेबस असतो, ओके, त्या व्यतिरिक्त जे आपल्या अदर ऍक्टिव्हिटीज चालतात, तर डेली लाईफमध्ये तर मुलांना म्हणजे कसं युजफुल होतात?
जशी मुलांची एक रुटीन सेट असते, अर्ली मॉर्निंग ते उठतात, मग स्कूलला जातात, स्कूलवरून आल्यावर classes. So many parents just instead of giving importance to grades की आमच्या मुलांना इतके इतके मार्क्स पडतायत and they are doing good in their school activities only, school curriculum, त्यांचे ग्रेड्स, त्यांच्या मार्क्सवर त्यांचं इंटेलिजन्स डिपेंड करतं. So it should not be like that. जसं मुलांचं सगळं स्केड्यूल फिक्स असतो, तसंच एक 1-2 hour should be given to students for extracurricular activities, for sports आणि जे पण त्यांचे इंटरेस्ट आहे, whether it is art, whether it is drawing, or if any student is good in music. Many students like music, dance. So त्याचं पण एक फिक्स स्केड्यूल सेट हवा, जेणेकरून मुलांना ते स्कोप मिळतो त्यांचे, they can explore their likes and dislikes. So yeah.
नेक्स्ट क्वेश्चन माझा असा होता की आपला सिलेबस आहे, ओके, तर सिलेबसवर हे जे एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज आहेत तर त्याचा नेमका कसा आपण युजफुल करू शकतो? म्हणजे मुलं मग काही काही पॅरेंट्सचं असंच असतं की मुलांना हे आवडतं, डान्स आवडतो, म्युझिक आवडतं, तर ते जास्तच त्याच्यावर आहे ना फोकस करतात, स्टडीवर जास्त फोकस नाही होत. मग तुम्ही स्टुडंट्सला काय सांगणार की म्हणजे दोघं कसं आपण बॅलन्स करू शकतो?
सो त्याचा एक स्केड्यूल फिक्स पाहिजे. मुलांना जर डान्स आणि म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांना तसे क्लासेस पण, even though if I tell you my personal experience, so माझे बरेचसे असे स्टुडंट आहे, they are good in singing, they are good in dancing, they are good in sketch. So I would allow them to be average in school grading. It is not important की तुम्हाला 90+ मिळायला हवे always. If that student is good in art and music and dance, let's give preference to that thing. You never know, तो इंटरनॅशनल जाऊन, नॅशनल लेवलवर जाऊन, इंटरनॅशनल लेवलवर जाऊन काहीतरी trophy, he may create his own future in that field. So it is not only important that you should be like student should be always an A grader. जर त्याचे स्किल्स एक्सप्लोर आपण करू दिले, मुलांना तेवढा स्कोप दिला की you are allowed to go and explore your skills, your likes, your preferences, your hobbies, so it will be beneficial for them too.
Okay. आता काही पॅरेंट्सचं असं असतं की मुलं टॉप 5 जे असतं, ओके, त्यामध्ये ते यायलाच पाहिजे, पण मुलांकडनं तेवढं स्टडी नाही होत ना, ह्या ज्या अदर ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच आवडतात. मग पॅरेंट्सला तुम्ही काय सांगणार?
मी तर पॅरेंट्सला असंच सांगेल की जसं मुलांना आपण हॅमरिंग नाही करू शकत प्रत्येक गोष्टीसाठी की तुला 78 पडले तर please do more hard work. If that student is having caliber, तसं जर तेवढंच आहे की त्याचं माइंडसेट तेवढं आहे, और you can say त्याची कॅपॅसिटी तेवढी आहे to learn something, to grasp something, आणि तेवढंच तो एक्झाम मध्ये लिहू शकतो, तर we cannot hammer any particular student. त्याने काय होतं, मुलं आजकाल खूप तुम्ही असं बघितलं असेल, मुलं डिप्रेशन मध्ये जातात.
Right.
We keep on hammering students the same thing की तुम्हाला एवढेच पर्सेंट पडले पाहिजे. They are not able to express their emotional things to their parents also. So teachers are doing their work in terms of schooling, but आपण घरी आल्यावर पण पॅरेंट्स जर तेच रिपीट मध्ये जर मुलं तसे ऐकत गेले तर it is not good for their emotional health. That's why extracurricular activities are important, so that ते फिजिकली पण तेवढेच फिट होतील आणि physical fitness is equally important for as compare to, yes, for mental health too.
त्यांच्या mentally. Okay. Health. Okay. आता जसं मोठ्या स्कूल आहे, इंटरनॅशनल स्कूल आहे, तिथे तर ह्या ऍक्टिव्हिटीज चालतात, पण आपल्या ज्या मराठी स्कूल आहेत तिथे आता म्हणजे रिसेंटली निघाले की शनिवारी दप्तर नाही, म्हणजे नो बॅग स्कूल.
Yes. Yes.
तर मग तिथे अजून आपल्याला जसं इंटरनॅशनल स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटीज घेतात, तर मग तसं तुम्ही मराठी मीडियमचे जे शाळेत तर त्यांना काय सांगणार की म्हणजे त्यांनी पण अजून कसं इम्प्रूव्ह करायला पाहिजे?
मराठी स्कूल्समध्ये तर मुलांना I would suggest की त्यांच्या इंटरनॅशनल इंटर स्कूल कॉम्पिटिशन जसे असतात, जसं पुणे हायर सिटीजमध्ये आपण बघतो इंटर स्कूल कॉम्पिटिशन असतात, एलोकेशन कॉम्पिटिशन झालं, स्पोर्ट्स कॉम्पिटिशन झाले, many other things are there. So no bag day मध्ये पण आपण तसंच इन्कल्केट एक पर्टिक्युलर, what we से, एका दिवशी मुलांचं कम्प्लीट एक्सप्लोरेशन असेल. For example, they will take students to some nearby wildlife, है ना, नियर बाय गार्डन मध्ये घेऊन जायचं, त्यांना एक्सप्लोर करू द्यायचं, त्यांना कळायला हवं की what is nature.
ओके. हां. Yes.
So we can visit, like specifically if school can arrange a field trip once in a month, so मुलं तसे पण हे करतात.
एक्सप्लोअर करू शकतो.
Yes, exactly,
जसं तो तारे जमीन पर पिक्चर आहे, same जसं ते करतात त्या टाईपचं.
yes. And once in a week we can teach a student how to cook food. Like basically extracurricular activities not only about sports and all those things, but मुलांना बाकी बेसिक गोष्टी जे इम्पॉर्टंट आहे to live, to survive, most important.
yes.
So ते एक दिवस पूर्ण नो बॅग डेच्या दिवशी we can teach them how to cook food, how to be disciplined, how to manage our work on ourself.
Okay. हां, हे cook फूडचं चांगलं आहे, कारण आपल्या साईडला कसं असतं, स्वयंपाक हा जो आहे तो फक्त मुलींनीच करायचा असतो.
So like that. मुलींनी करायला पाहिजे. Yes,
right. Okay. म्हणजे मुलांना पण स्वयंपाक यायला हवा, कारण कधी-कधी ते बाहेर एकटे असतात.
you never know कशी कंडिशन.
<laughs> कशी कंडिशन असते आणि कसं बाहेरचं जेवण आणि घराचं जेवण ह्याचा फरकच पडतो.
Actually, yes.
सो त्यामुळे. ओके. Then एक अजून असा क्वेश्चन होता की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये याचा अजून कसा आपण यूज करू शकतो?
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये if we are talking about extracurricular activities, मुलांना डिसिप्लिनची सवय लागते, मुलांना फेलियर एक्सेप्टन्सची सवय लागते.
हं. हां.
If you are playing any match, anything on field, you will learn that you have this much stamina. आपल्याला कळतं की आपण किती रेझिलन्स ॲबिलिटी आहे आपल्यामध्ये, की आपण जरी हारलो, it is okay if we lose. Failure should be accepted at a particular level. Let's take an example. एक मुलगा आहे, he is scoring 90% plus every year in his school, but at the peak moment, because of some reason, because of some XYZ reason, तो आजारी होता, त्याने त्या एक्झाम मध्ये बेटर परफॉर्म नाही केलं or he fail in that exam. He don't have that ability to accept की मला जे नेहमी 90+ पर्सेंट पडतात, because of this thing. तो many a times students goes into that depression की मला as a perfect A+ grade स्टुडंटला इतके कमी मार्क्स कसे पडू शकतात.
Right.
So this failure acceptance capability is very less in this generation, the whole generation I'm talking about.
आणि आता मुलांचं कसं झालंय, म्हणजे लहान मुलं एकदम फर्स्ट सेकंड स्टँडर्ड त्यांच्यामध्ये सुद्धा पेशन्स नाही राहिलेले.
Actually, this is the thing.
So त्यांना याच्यासोबत कसं आपण म्हणजे ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये या फिर ऍक्टिव्हिटीज मधून त्यांना कसं टॅकल करू शकतात?
सो मुलांना बाहेर फील्डवर गेल्यावर ते तर ती क्वालिटी तर येते की they are learning discipline, they are learning to wait for that turn, they are learning that patience level, they are learning की आपण ह्या ह्या स्पोर्ट्समध्ये किंवा ह्या ह्या फील्डवर, main thing is they are learning team work, how we can do everything in a team, we should wait for our turn, है ना? टीम वर्क, लिडरशिप शिकवतं.
हो.
If there is any match, so those who are the leader, those who are the captain, they will get to know की आपण कॅप्टनशिप कशी टॅकल करायला पाहिजे आणि आपण सगळ्यांना कसं organize. Main thing is they are learning organize, how to be organize, how to work in a team.
Okay.
एक अजून गोष्ट, इम्पॉर्टंट गोष्ट मला अशी ऍड करायची आहे that why, like when our kids are young, so आपण काय बघतो की तो किती ऍक्टिव्ह आहे, तो किती ऍक्टिव्हली रिस्पॉन्ड करतोय पर्टिक्युलर गोष्टीला किंवा तो किती फास्ट learning करतोय. आपण त्या गोष्टी, we cannot जज a particular kid, a baby, based on की पुढे जाऊन तो किती, त्यावेळेस आपण हा विचार नाही करत की तो स्मार्टनेस म्हणजे तो एक्झाम स्टडीमध्ये किती पर्सेंटेज आणणार आहे. तर आपण काय बघतो की तू किती ऍक्टिव्हली रिस्पॉन्ड करतोय. So it is about hand eye coordination, the proper motor skill, the basic motor skills. लहान मुलांना त्या गोष्टीवर जज, we cannot से जज, पण आपण ते बघतो की मुलं किती पॉझिटिव्हली रिस्पॉन्ड करताय, किती पॉझिटिव्हली तो बॉल पकडतोय, किती पॉझिटिव्हली, किती ऍक्टिव्हली तो बॉल थ्रो करतोय, राईट? सो that's why जसं लहान मुलांसाठी ती ऍक्टिव्हिटीज इम्पॉर्टंट आहे, तसं एज जसं वाढत गेलं तसं त्या ऍक्टिव्हिटीज वाढल्या पाहिजे. It should not be lessen. Like adolescence age मध्ये त्याचं ते लिमिटेशन, त्याचे ते एक्सप्लोरेशन should be increase. त्याला तेवढं ऍक्टिव्हली, त्याला तेवढे एक्सरसाइज करणं पण तेवढंच गरजेचं आहे जेवढं लहानपणी होतं. Talking about one more important thing I want to add is why Finland is the happiest country. Okay, Finland आज जगातली सगळ्यात हॅपीएस्ट, आनंदी कंट्री आहे असं मानलं जातं.
आनंद.
And also the education system of Finland is the best because there are many specific reason, but त्यामधलं जे मला आवडतं ते रिझन असं आहे की till 7 years of age there is no schooling for student. Okay, 7 वर्षाचं झाल्यावर, त्याच्या आधी तुम्ही होम स्कूलिंग करू शकता. त्या आधी एक वर्षाचा फक्त प्ले सेंटर असतं मुलांसाठी, ते पण आफ्टर 6 years of age. म्हणजे वन्स he complete 6 years, मग तुम्ही त्याला प्ले ग्रुपमध्ये टाका.
टाका.
Then त्याचं स्कूलिंग एक प्रॉपर एक, आणि त्या स्कूलिंगमध्ये पण ऍक्टिव्हिटीज जास्त आहे as compare to curriculum, and they don't believe in testing kind of curriculum. जसं आपले टेस्ट असतात, आपले वीकली टेस्ट असतात, आपले युनिट टेस्ट, Like final, semi-final.
युनिट टेस्ट असतात.
So they don't believe in this test kind of system. They only believe की मुलांमध्ये ह्या ह्या गोष्टी आपण कसं इन्कल्केट करू, ह्या ह्या गोष्टी, ह्या ह्या स्किल्स कसे इंट्रोड्यूस करू मुलांना की पुढे जाऊन ते त्यामध्ये अजून फर्म होतील, अजून एक्सपर्ट होतील. So that's why one of the most important reason for Finland to be the happiest country is this. So that's why extracurricular activities are should give preferences
okay.
in all the countries.
आता एक तुम्हाला पण पॅरेंट्स भेटतात, मला पण पॅरेंट्स भेटतात आणि त्यांची कंप्लेंट असते पॅरेंट्सची स्कूलबद्दल, की त्यांचं असं म्हणणं असतं की मुलांना ना स्कूलमध्ये, आता जसं इंटरनॅशनल स्कूल आहे त्यामध्ये ऍक्टिव्हिटीज भरपूर असतात. त्यांचं असं म्हणणं असतं की मॅम ऍक्टिव्हिटीजच खूप घेतात, हा सायन्स चार्ट बनवून आणा, हे करा ते करा, आर्ट अँड क्राफ्टचं, मग इतक्या ऍक्टिव्हिटीज का घेतात त्यांना याचं आन्सर भेटतच नाही. मग ते मला विचारतात, माझ्या पद्धतीने मी तर सांगतेच त्यांना की का ते इम्पॉर्टंट आहे, म्हणजे मुलांच्या पर्सनॅलिटीसाठी, डेव्हलपमेंटसाठी. तर तुम्ही काय सांगणार अजून याच्या व्यतिरिक्त पॅरेंट्सला की त्या ऍक्टिव्हिटीज का इम्पॉर्टंट असतात जे स्कूल वाले सांगतात ते?
सो मुलांना जर स्कूलमधून प्रोजेक्ट मिळतो आहे, काहीतरी एक स्पेसिफिक प्रोजेक्ट मिळतो आहे, so it is a good sign की मुलांना ते कम्प्लीट करून ऍट अ पर्टिक्युलर टाइम लिमिटच्या आधी तुम्हाला एक what we say attractive. The main reason for giving projects and this activity for student is ते घरी जाऊन स्वतः करतील. आपण काय करतो, मुलांना एक ऍक्टिव्हिटी दिली, एक प्रोजेक्ट दिलाय, पेरेंट्स पण इन्व्हॉल्व्ह होऊन जातात. पेरेंट्स त्यांच्या डोक्याने, त्यांच्या डोक्याप्रमाणे विचार करून ते अजून डेकोरेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न करतात.
हो,
It should not be like, what is the main motive की मुलांना हे सगळे प्रोजेक्ट का देत आहे?
प्रयत्न करतात
काहीतरी रिझन असेल.
असेल.
Let your child decide. मुलांना ऑलरेडी ते बेसिक इन्स्ट्रक्शन दिलेले असतात की तुम्हाला घरी जाऊन असं असं प्रोजेक्ट आहे, असं असं करायचंय तेवढं. मग तुम्ही इन्स्टेड ऑफ टेलिंग पॅरेंट्स की it is good, tell them let your child decide. तुमच्या मुलांना द्या ही रिस्पॉन्सिबिलिटी, कारण तो त्याचा प्रोजेक्ट आहे, तो आपला प्रोजेक्ट नाही.
नाहीये, राईट.
Right?
पॅरेंट्सचं तेच असतं की मग आता आम्हाला एवढं त्यांचा प्रोजेक्ट बनवून द्यावा लागेल असं तसं, आणि त्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा त्यांचं कॉम्पिटिशन असतं की मग माझ्याच मुलाचा, माझ्याच मुलीचा जो प्रोजेक्ट आहे तो चांगला झाला पाहिजे, त्यांनीच फर्स्ट नंबर आणला, तर हे कॉम्पिटिशन ऍटलिस्ट ते ऍक्टिव्हिटीज मध्ये नको खेळायला
Actually so it is for your child, it is for the student की तो कुठल्या प्रमाणे त्या प्रोजेक्टला कम्प्लीट करून कसं प्रेझेंट करेल. It is about his thing, it is not about as a parent तुम्ही प्रत्येक गोष्ट पर्सनली घेऊ नाही शकत, right?
शकत. Right,
So this you can tell them do that way, or time limitation खूपच कमी आहे आणि within 1 or 2 days you have to submit the project, then it is different की तुम्ही थोडा हातभार लावा, तुम्ही थोडंसं गाईड करा मुलाला.
राईट, हेल्प करा.
Instead of putting yourself in that, मुलांना सांगा तुम्ही तुमच्या परीने ट्राय करा, then you can add your things, your detail.
आणि आता लास्ट क्वेश्चन हा होता की आता पॅरेंट्सचे तर कंप्लेंट असतात, ओके, मग टीचर्स आपल्याकडे मग कसं मराठी मीडियम मध्ये टीचर्सला एवढं ऍक्टिव्हिटी बद्दल माहिती नसतं, मग ते कसं मुलांना ते प्रोत्साहित करू शकतील, टीचर्स पण आणि पॅरेंट्स पण, मराठी मीडियम स्पेशल, कारण इंटरनॅशनल जे टीचर्स असतात इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांना त्या ऍक्टिव्हिटी बद्दल भरपूर अशी माहिती असते, पण आपल्या मराठी मीडियम मध्ये जे आहेत टीचर्स त्यांना एवढं त्याच्याबद्दल नॉलेज नसतं.
ते ऑलरेडी.
नॉलेज म्हणजे कारण हे जे आहे ते आता काही म्हणजे आपण बघू काही वर्षांपासून ऍक्टिव्हिटी स्टार्ट झालेल्या आहे, तर जे टीचर्स आहेत त्यांना पण एवढी त्यांच्याबद्दल काही एवढी आयडिया नसते. तर मग तुम्ही काय सांगणार की त्यांनी कसं मुलांना अजून प्रोत्साहित केलं पाहिजे, पॅरेंट्सने पण आणि टीचर्सने पण?
सो मराठी टीचर्सची training, I don't have much idea about that, but प्रत्येक टीचरला दरवर्षी you should, जसं आता पुणा, मुंबई या सिटीजमध्ये प्रत्येक टीचर्सला ते लोक ट्रेनिंग देत आहे, like from basic things, from pedagogy. Pedagogy म्हणजे मुलांना कसं तुम्ही खेळता खेळता, ऍक्शन करता करता मुलांना शिकवताय. तुम्ही पोम जरी एक small rhyme poem, "Rain rain go away", ही पण शिकवताना तुम्ही कसं त्याला त्याच्या what we से त्याच्या माइंडमध्ये ते फिक्स व्हायला पाहिजे, तसं तुम्ही ऍक्शन करून तुम्ही हा from that thing they are teaching the students, they are giving training to particular teachers also.
ऍक्शनने एक्सप्रेस करून. Okay.
Okay, so this is about pedagogy. मग आपण मराठी मीडियमच्या टीचर्सला we cannot tell them, but nowadays phone is the most essential thing, है ना? On YouTube there are many activities. मुलांना जर बेसिक तुम्हाला कुठली एक ऍक्टिव्हिटी द्यायची आहे, for example painting a sketch, तर तुम्ही you can take the help of YouTube, you can take the help of particular channel. There are many things available, so it is like that.
Okay. आणि आता एक लास्ट क्वेश्चन असा होता माझा की जसं इंटरनॅशनल जे स्कूल आहे तिथे ऑलरेडी एक टीचर असतात जे स्पेशली ऍक्टिव्हिटीसाठी हायर केलेले असतात, तर जसं मराठी जे स्कूल आहे तर त्यांनी पण सुद्धा तसंच करायला हवं का?
Actually it is more important की एक मदर टीचर हवी. स्कूल्समध्ये एक मदर टीचर पण असते जे सगळं डील करते, मुलांच्या पेरेंट्स सोबत मीट असो किंवा मुलांची प्रॉपर टेक केअर करायचं असो. So it is important for all the schools, but आता talking about small city, small areas, small towns, तर तेवढं एक्सप्लोरेशन नाहीये, कारण तिथल्या स्कूल्सला तेवढं इम्पॉर्टन्स नाही दिलं जात जेवढं तुम्ही सीबीएसई आणि आयसीएसई स्कूल्सला देतात. So yeah, it is important की एक ऍक्टिव्हिटी टीचर असायला हवी, एक mother teacher should be hired in all the schools.
okay. मग याचा जो इफेक्ट आहे तो याच्यावर पडतो की म्हणूनच ते इंटरनॅशनल स्कूलचे जे स्टुडंट असतात किंवा मोठ्या स्कूलचे जे स्टुडंट असतात तेच पुढे जातात, आपले मराठी मीडियम वाले जे असतात ते मागे राहतात, असं आहे का काही?
Actually तसं म्हटलेलं it's not valid, because बरेचसे असे मराठी मीडियमचे स्टुडंट्स पण आहेत, त्यांनी त्यांचा एरिया, त्यांची बाउंड्री क्रॉस करून they are something else today.
हम्म.
But yes, it is important for all the students. Talking about average students, talking about slow learner students, बरेचशी मुलं स्लो लर्नर्स असतात जे क्विक लर्न करून पुढे निघून जातात, that is other part. But प्रत्येक स्टुडंटचे वेगवेगळे कॅलिबर, वेगवेगळी कॅपॅसिटी असते.
Capacity असते, right.
So yeah, for them it is important. If even if स्कूलच्या बाहेर जर असं कोणी ऍक्टिव्हिटी घेत असेल, कुठले क्लासेस घेत असतील, online many things are available nowadays. So online तुम्ही त्यांचे क्लासेस जॉईन करून घ्या किंवा त्यांना तसे ऍक्टिव्हिटीज, त्यांना बोलता यायला पाहिजे, त्यांना ते they should be a good orator, त्यांना स्टेज फिअर नको. ओके, सो असे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीसाठी many online options are also available. मग आपण त्यासाठी मुलांना असाइन करू शकतो, like.
Okay, so thank you so much, Mansi ma'am.
Thank you.
तुम्ही आमच्या चॅनलवर आला आणि आम्हाला एवढी छान माहिती दिली, so त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you. Thank you.
ओके, सो भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. Thank you.